तुम्हा सगळ्यांना आज अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज प्रत्येक घरामध्ये ना पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, म्हणजे आंब्याचा रस केला जातो, पुरणपोळी केली जाते. तर आम्हीही मस्त पुरणपोळी रस केला होता. तर आज उपवास करू जेवू घातला जातो आणि आज आंब्याचा म्हणजे जे आंबे खातात ना ते अक्षय तृतीयापासून आहे ना आंब्याचा सीझनला सुरुवात होते. तर मार्केटमध्ये आंबे येतात, पण जे घरातले कर्ते असतात ना ते आजपासून उपवास करू जेवू घातल्यानंतरच आंब्याचा रस ते खातात, आंबे खायला सुरुवात करतात. तर आज साडेतीन मुहूर्तांपैकी आजचा दिवस. तर आज आपल्याला काही सोनं चांदी काही वाहन खरेदी करायचं असेल ना तर आजच्या दिवशी खूप चांगलं असतं. किंवा एखाद्या नवीन गोष्टीसाठी आपल्याला सुरुवात करायची असेल तर अक्षय तृतीयापासून सुरुवात केली जाते. तर अक्षय तृतीया हा एक छान दिवस असतो. तर माझी डाळही शिजण्यासाठी टाकली गेली आणि भातही टाकला गेला. आणि इकडे सारासाठी ना कांदा चि उभा कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर. तर साराचीही तयारी झाली आणि आपला भातही मस्त आता शिजत आलेला होता. आणि लगेच मी सगळं काही सारणाचं ना सगळं क तेलामध्ये सगळं फ्राय करून घेतलं आणि तेही गार झालेलं होतं. आणि आज सईच्या पप्पांना काही सुट्टी नव्हती, तर ड्युटीला जायचं होतं, तर ते घरी येणार होते जेवायला, त्यामुळे त्यांचा डबा काही केलेला नव्हता मी. तर जेवायची सुट्टी साडेबाराला होते आणि कंपनी घरापासून जास्त काही लांब नाही, दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरच आहे. तर म्हणते बोलले मी घरीच येईल, कारण उपास करू जेवल्याशिवाय ना आपल्या घरातल्या व्यक्तीही कोणी जेवत नसतो. तर ते बोलले की म्हणजे आपला बाराच्या आत आपल्याला उपास करू जेव घालायचा असतो ना, तर ते साडेबाराला ना घरी पण आले जेवणासाठी. तर आईही मला मदत करतात. तर डाळ शिजली गेली होती आणि आईने डाळीमध्ये ना म्हणजे आम्ही ना डाळीमध्ये थोडासा गूळ आणि थोडीशी साखर दोन्हीही ना म्हणजे अर्धा अर्ध्याच्या प्रमाणामध्ये टाकतो. तर कधी फक्त गुळाच्या करतो, कधी फक्त साखरेच्या करतो. तर दोन्हीही मिक्स केल्यानंतर तेही खूप छान पोळ्या होतात. तर मस्तपैकी ना साराचं सगळं आपलं खोबरं कांदा सगळं काही मी ना मा बारीक मिक्सरला पेस्ट करून आहे ना पातेल्यामध्ये तेल टाकून मस्त तेल सुटेपर्यंत परतण्यासाठी टाकून दिलं. आणि इकडं आपलं पुरण मस्त रेडी झालेलं होतं. आणि त्यानंतर पुरणाची सगळी काही तयारी आईच करतात, तर बाकीचे घरातले सगळे कामे आवरेपर्यंत. आणि पुरणपोळी आईच करतात, मलाही छानपैकी येते, पण घरातले सगळे काही कामं आवरून एवढं होत नाही, त्यामुळे आई पुरणपोळी करून घेतात. आणि मी आता चहा पिणं सो पिणं सोडलं आहे, तर काही सुटत नाही, कारण एखाद्या गोष्टीची सवय लागली की ती लवकर सुटत नाही. पण मी प्रयत्न करते, कारण खूप जास्त मला उष्णतेचा त्रास होतो.
तर मस्त आपलं हे स- डाळीतलं सारं पाणी काढलेलं होतं. तर मस्त आपल्याला मी पेस्टला छान असं तेल सुटलं, त्यामध्ये काळा मसाला, थोडीशी हळद वगैरे टाकलं, कांदा लसूण मसाला आणि त्यानंतर पा सगळं काय आपल्याला आपलं एक्स्ट्रा पाणी कोणतं टाकायचं नाही. जे आपण डाळी शिजण्याचं पाणी घेतो ना त्याचीच आपण आम्ही आमटी करतो आणि खूप छान अशी टेस्ट होते. तर सगळेच म्हणजे पुरणपोळीपेक्षा सगळेजण असं सार भातच खातात. तर माझ्या डाळ वगैरे म्हणजे सारं तयार झालेलं होता, भातही तयार झालेला होता. तर म्हटले आंब्याचा रस करून ठेवू, कारण रस करायला पण वेळ लागतो आणि उपास करू कसा, म्हणजे अकरा साडे अकराच्या दरम्यानमध्ये जेवला पाहिजे. तर रस वगैरे केला. त्यानंतर बाहेर माझी भरपूर कामं होती, कपडे वॉश करणं, बाहेरचं झाडझूड वगैरे, रांगोळी वगैरे काढणं, म्हणजे काही सण वगैरे असला की आपण रांगोळी वगैरे काढतो, हळदीचं लेपन वगैरे. तर रस वगैरे केल्यानंतर मी पुन्हा थोडी तयार झाली आणि त्यानंतर बाहेरचं सगळी काम कामे आवरली. आणि तुमच्या सईची काही जास्त काही त्रास देत नाही, तुमची सगळ्यांची लाडकी सई. आज तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या आहे तिने. ते सगळं काही पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आता लग्नाचे व्हिडिओ काही येणार नाही जास्त, कारण आता घरचं लग्न होतं आणि घरा म्हणजे तिथे आम्ही रोज जायचो, त्यामुळे तुम्हाला सगळे काही ते लग्नाचे व्हिडिओ आले. आणि आता तुम्हाला माझे सगळे काही डेली रुटीन येईल, मी जे काही दिवसभर करत करेल. आणि तुमच्यासाठी एक छान अशी मस्त खुशखबर आहे, तीही तुम्हाला लवकरच समजेल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता माझं ना मस्त सार झालंय, भात झालाय आणि पुरण पण तयार करून झाले. म्हणजे पुरणपोळीचे आता फक्त पुरणपोळी, पुरणाचे फक्त पुरणपोळी
मम्मा, आपण मामाच्या घरी चाललोय का?
नाही, पुरणपोळी करायची आता आपल्याला. तर फक्त पुरणपोळी करणं बाकी आहे, तळण बाकी आहे. तर पाणी आलं तर कपडे वॉश वगैरे झालं आणि आता फरशी पुसायची बाकी फक्त. तर म्हटले पाणी येऊन भरलं की मग फरशी पुसू. तर आता चला घरातलं आवरते, रांगोळी वगैरे काढणं बाकी आहे, कारण पाणी आलं नाही, माझी सकाळची कामे राहून गेली.
मम्मा,
तर आता साडेनऊ वाजले, आता रांगोळी काढते, बाकीचं आवरते, पुन्हा भेटते, बाय.
दादा दादा, मम्मा, मम्मा, ये नाही तर हे
कुठं नेती?
बाहेर.
हा बाहेर नेती का?
बाहेर. हा.
ओके.
आजी आजी समर सेंटर बाय बाय और मोटर नोंदर और मालर शामेटर सगळे आमेटर आमेटर.
आ आंबेकर
से सिंधू.
सई संदीप गोळे सर. आणि राहणार हा आमची आमची सई आता शाळेत जाते.
बाय बाय सोनाना सोना पाहुणाला इथं बसे जात पा
ह सई, तुला सगळेजण मिस करत होते, तू व्हिडिओ मध्ये दिसली नाही ना.
उन्हामध्ये मन येते दिसते दम दिसते.
हो का? चला. ओ माझे बबलं.
Bye bye.
आमची सई किती बडबड करते ना, तुम्ही सगळे तिला मिस करत होता ना. तर आता तुम्हाला सगळे काही लग्नाचेच व्हिडिओ शेअर करत आले होते. तर चला आता आपलं घरचं रुटीन शेअर करेल. हो शेअर. तर नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना आज अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आंब्याचा सीझन चालू झालाय, आंबे हे मार्केटला येत आहे, पण आपल्या घरातले जे मेन करते असतात ना ते आजपासून म्हणजे जेव्हा आज उपवास करू जेव जेवला जातो ना तेव्हापासून आहे ना आंबा खायला सुरुवात करतात. तर आज प्रत्येक घरामध्ये पुरणपोळीचा आणि रस केला जातो. तर प्रत्येक घरामध्ये आज रसपोळीचा स्वयंपाक असतो. तर आमचाही झालेला आहे आणि पूजाही मांडली जाते. तर पूजा पण आहे ना करायची, पूजा पण आता मांडली गेलेली आहे आणि पूजा तुम्हाला शेअर केलेली आहे. आणि आता बाहेर म्हणजे माझं हळदीचं लेपन वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि तुमची सई तुम्हाला खूप दिवसापासून व्हिडिओमध्ये जास्त दिसत नव्हती, आज तुमच्यासोबत खूप बडबड केली आहे. कशी वाटते तिची बडबड कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला सईची अशीच बडबड बघायची असेल, माझं आजचं रुटीन बघायचं असेल, कारण इथून मागे तुम्हाला कालपर्यंत सगळे लग्नाचे व्हिडिओ आले, तर आता पुढे सगळे काही तुम्हाला माझं घर असं रुटीन वगैरे सगळं काही तुम्हाला माझं डेली मी काय करते सगळं काही शेअर करेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर माझं तळणही झालं, आईंच्या पुरणपोळीही झाल्या आणि छान मस्त सगळे नैवेद्य भरून घेतले आणि छान मस्त पुरणपोळी झालेल्या होत्या. आणि खरंच रस आणि पुरणपोळी खूप छान लागते. तर जास्त काही पुरणपोळी जास्त सगळ्यांना आवडत नाही, पण रसासोबत सगळेजण क खातात. आणि देवारात मस्त नैवेद्य दिला, तिथेही पूजा मांडली होती तिथेही दिले आणि उपास करूही आलेले होते. तर म्हणजे आमच्या भाऊंच्या ऐवजी ना तर आमच्या इथला तो सुमित आहे ना तोच बसतो उपास करू म्हणून, तर तोही बसला. तर त्यांनाही जेवणासाठी बसून दिलं आणि नंतर मीही इथे पूजा केली. तर आईनेच पूजा मांडलेली होती, तर म्हणून तुमच्यासोबत काही शेअर करता नाही आलं, कारण माझे बाहेरचे कामे होईपर्यंत आईने इकडे पूजा वगैरे मांडून घेतली. तर चला, तर तुम्हीही कशी केली अक्षय तृतीयाची पूजा नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. काय खाते सई? सई कशासोबत खाती? पापडी सोबत रस खातीये. बापरे, कसा झाला ग सई? कसा आहे? छान आहे. तर आता आम्ही जेवायला बसलोय. गरम खूप होते त्यामुळे अवतराकडे लक्ष देऊ नका, कारण खूपच गरमी वाढली आहे आज. तर आता जेवण करते, पुन्हा भेटते. चला चला, आता सगळं काही आवरले आणि आता मी सिन्नरला चालली. बाय. येते बाई.
हा, तो डोक्यावर काहीतरी घे.
हा,
नको काही नको.
तर सिन्नरला आल्यानंतर मी मामाच्याच घरी गेले, कारण माझी लहान मावशी हे आलेली होती ना, तर मी तिकडेच गेली मामाच्या घरी, कारण मम्मी ही तिकडे होती. तर आज खूप गरम होतं, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलले पण होते. आणि मस्तपैकी पाऊस आलाय, खूप छान वाटतंय पावसामध्ये उभं राहिल्यानंतर आता. तर कारण खूप कडक ऊन होतं आणि जमीन खूप तापलेली होती आणि आता पाऊस पडला ना, खूप छान असं मातीचा सुगंध दरवळतोय. हो, वल्ली होते मी. शिव म्हणतोय वल्ली होशील ना.
म्हणजे वादळ वादळ लाईट गेली पैसे सगळं निवडल्याशिवाय लाईट चालूच होणार नाही.
वल्ल नाही केलं, चांगलाच मुसळधार झाला. नाही नाही, चांगलं चांगलाच झाला म्हणले, नुसतं वल्ल करून नाही गेला, चांगलाच झाला.
तर अक्षय तृतीयाच्या दिवशी खरंच खूपच मुसळधार पाऊस झाला आमच्याकडे. तुमच्याकडे झाला का कमेंटमध्ये नक्की सांगा.
गळ गळ
आवरा पाण्याने पसारा केलाय.
अगं मिरच्या इथं लय वास पाणी झालं.
या मिरच्या होत्या का तुझ्या? पावसाने काय केलं?
लय पाणी झालं, ती कोथिंबीर होती माझी.
कुठे कोथंबीर?
ही पाय ना.
काय
अजून काहीच नव्हतं ग.
पाऊस चालू आहे.
येईल चांगला आजी.
फालतू टाकून राहिली काय आला तरी.
पाऊस चालूच आहे काय?
तर चला आता मी ना म्हणजे मग कशीच मामाच्या घरून आले, तर फोन ऑफ झालेला होता, लाईटीच नव्हत्या, कारण तुम्ही बघितलं सिन्नरला किती मुसळधार पाऊस झाला. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडं शेअर केलेलं आहे. खरंच खूप जोरात पाऊस झाला. आणि आता मम्मीच्याच इथं थांबली आहे, कारण पाऊस थांबत नव्हतं, त्यामुळे मी काही घरी गेली नाही आणि मार्केटमध्ये जायचं होतं मला, म्हणून मी सिन्नरला आलेली होती. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं मी माझं जोडवं टाकलं होतं. तर ते जोडवं आहे ना असं टाकायचं होतं बनवायला, कारण ते सोनार पण बोलले होते का पंधरा वीस दिवस जोडवं घालू नकोस, नंतर कर. तर म्हटलं आता टाकून देऊ, अक्षय तृतीयाला आपण ही नवीन वस्तू खरेदी करतो. तर साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला आज एक मुहूर्त, तर म्हटलं चला करून घेऊ, पण काही झालं नाही. तर म्हटलं उद्या जाऊ, तर आज उद्याच थांबली आहे. आणि सईची चालले खेळणं. आणि आता मम्मी काय करते तर दाखवते. पुरणपोळी पुन्हा साजूक तुपामध्ये गरम करते का?
हो, सकाळची पोळी अशी तूप टाकून खूप खरपूस लागते आणि आमच्या सौरभला खूप आवडते.
हो,
काय
भरपूर.
सौरभला आवडते.
काय?
मम्मीने ना साजूक तूप लावून पुरणपोळी ना गरम केली आहे, म्हणजे ताजी जेव्हा होते ना त्याच्यापेक्षा भारी लागते. तर म्हणजे थोडीशी शीळ झाली सकाळची पोळी संध्याकाळी एकदम अशी साजूक तूप लावून गरम केलेली. तर आता आम्ही जेवतो, पुन्हा भेटते, तोपर्यंत बाय.